मला ही आजची रेसिपी खूप म्हणजे खूपच आवडते. त्यासाठी गॅसवर पॅनमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. तूप थोडंसं गरम झाल्यानंतर एक वाटी सोल मुंगाची डाळ स्वच्छ धुवून घेतली, थोडीशी सुकवून घेतली आणि नंतर तुपामध्ये छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायची आहे. आता ही डाळ परतत असताना गॅसची फ्लेम बारीक किंवा मीडियम ठेवायची आहे. फुल गॅसवर ही डाळ परतायची नाही, थोडासा वेळ लागेल, पण त्यामुळेच तर जो शिरा बनणार आहे तो खूपच चविष्ट असा हा शिरा बनणार आहे. तर इथपर्यंत डाळ छान अशी परतून घेतलेली आहे लालसर. आता त्यानंतर अर्धा लिटर साई सगळं दूध टाकून घ्यायचं. घट्ट असं दूध आहे हे. ते एक वाटी डाळीसाठी अर्धा लिटर दूध हे परफेक्ट याचं मेजरमेंट आहे. आता थोडंसं फिरून घ्यायचं, त्यावर झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅसवर जसा भात शिजून घेतो की नाही तशाच पद्धतीने ही डाळ शिजून घ्यायची आहे. ते पहा, डाळ शिजून तयार आहे. एकदम नरम अशी डाळ ही झालेली आहे. आता पळीच्या साहाय्याने किंवा मॅशरच्या साहाय्याने ही डाळ खरं खरं हटून घ्यायची आहे. म्हणजे छान अशी रवा जशी पाहिजे तशी डाळ ही बनवून तयार होते. तर मी अशा पद्धतीने ही डाळ सगळी मॅश करून घेणार आहे. आता हे करण्यासाठीही फक्त कमीत कमी एका मिनिटापेक्षाही कमी वेळ लागणार आहे. हे पहा, छान अशी मॅश झाल्यानंतर आपण त्यामध्ये जेवढी डाळ होती की नाही तेवढीच साखर टाकायची आहे. आता मुंगाच्या डाळीला थोडीशी साखर जास्त झाली तरी काही हरकत नाही. आणि एवढा गुळाचा खडा टाकलेला आहे. गुळामुळे काय होईल, चव तर मस्त येईलच, पण जो शिरा बनणार आहे त्याचा कलरही खूप मस्त येईल. त्यासाठी गूळ हे जरूर टाका. आता हे लगातार फिरवत राहायचं. आता जशी जशी साखर विरघळेल तसं तसं हे पातळसर होईल, पण आपल्याला हे लगातार फिरवत राहायचं आहे. हे पातळ झालेलं आहे. आता पातळ होऊन जेव्हा हे घट्ट होईल की नाही तेव्हाच हा शिरा बनवून तयार होईल. हे पहा, छान असं पातळसर झालेलं आहे. थोडंसं पॅनला हे सोडत सुद्धा आहे. आता या ठिकाणी अजून मी 1 चमचा तूप यामध्ये घालणार आहे. आता या ठिकाणी जे तूप लागणार आहे याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण मुंगाचा शिरा म्हटल्यानंतर तूप ते हे घळघळ जाणारच, पण थोडंसं आम्ही कमीच टाकलेलं आहे. 1 चमचा तूप टाकलेला आहे. आता तूप टाकून छान हे फिरून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता कलर किती सुरेख आलेला आहे आणि आता हे थोडं घट्टसुद्धा झालेलं आहे, पॅनलाही सोडत आहे. तर या ठिकाणी हा शिरा बनून तयारच झालेला आहे. आता गरम गरम असतानाच हा शिरा खायची मज्जाच काही मस्त आहे. तर गरम गरम खा, थंड झाल्यावरही हे खूप मस्त लागणारच आहे, पण गरम असतानाही अप्रतिम असा हा शिरा लागणार आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा. आवडली तरच लाईक, शेअर आणि